सिटिंग आमदार असताना मी थांबलो आणि तुम्हाला सीट दिलेली आहे आणि अनिल बाबरांना निवडून दिलं.
तुतारी विटेकरांच्या हातात जाणार का आटपाडीकरांच्या हातात जाणार?
आटपाडीकरांच्या हातात येणार शंभर टक्के, त्यात काय अडचण नाही.
शंभर टक्के खात्री.
कौगीच आपलं तुम्ही काय पण करायला लागल्यावर आम्ही काय पण आम्ही आम्ही काय असं काय पण ऐकायला मोकळा आहे काय. स्थानिक नेत्यांच्याबद्दल माझा कुठलाही मतभेद नाही.
नुकतीच काल शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेतलेले राजेंद्र अण्णा देशमुख आपल्यासोबत आहे. आपण अण्णाशी संवाद साधतोय. अण्णा, काल काय नक्की चर्चा झाली? पवार साहेबांच्या भेटीला गेला होता.
पवारसाहेबांच्या भेटीला गेलो. आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये आपल्याला माहिती आहे हे वारं काय चाललंय विधानसभेच्या निमित्तानं. आणि पवारसाहेबांनी सदाशिवभाऊ, वैभवदादा, मी आम्हा तिघांनाही बोलवलेलं होतं. आम्हाला सांगितलं तुम्ही दोन घरं एकत्रित राहा, तुमच्या मागं सगळा मतदारसंघ येईल आणि जयंत पाटील नसल्यामुळं पुढच्या वेळेस तुम्हाला बोलू आणि आपला प्रश्न उमेदवारीचा संपवू. मी एवढंच सांगितलं की ह्या तालुक्यावरती ज्यावेळेस राष्ट्रवादी स्थापन झाली त्यावेळेस मी सिटिंग आमदार असताना मी थांबलो आणि तुम्हाला सीट दिलेली आहे आणि अनिल बाबरांना निवडून दिलं. आणि पाच टर्म मला आता म्हणजे atpadi तालुक्यावर अन्याय आहे. मतदारसंघ स्थापन झाल्यापासून आम्हाला मी एकटाच आमदार आहे तसा. अण्णासाहेब लेंगरे आले, कवठे महांकाळ आटपाडीमधनं आले, खानापूर आटपाडीमधनं मी एकमेवच आमदार झालो आहे. पाच टर्म झाल्या, आम्हाला दिलेलं नाही, आम्हाला द्यावं ही आग्रहाची मागणी केली.
एवढ्या दिवस तुम्ही थांबलाय, परंतु आताही सदाभाऊ म्हणजे तुतारीकडे गेलेले आहेत. थोडक्यात अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही. वैभवदादांनी सुद्धा बोलताना त्यांनी यू टर्न घेतलेला आहे, अजून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही. तेही तुमच्यासोबत येतील?
आज तरी आमच्याबरोबर आहेत असं मी म्हणेन. शरद पवारनी सांगितल्यावर नंतर काय करत असतील त्यानंतरचा प्रश्न आहे. आज त्याच्यावर मला काय भाष्य करायचं नाही. इथं मी ह्या सगळ्या भगिनींना भेटायला आलो बचत गटाच्या, त्या जळगावला जाणार आहेत, त्यासाठी आपलं थोडंसं त्यांना काय आधार वाटावा म्हणून मी आपलं आलो इथं. बाकी काय मी इथं येण्याचं कारण हे एवढं आहे, त्याच्यासाठी जास्त आपलं
तुतारी विटेकरांच्या हातात जाणार का आटपाडीकरांच्या हातात जाणार?
आटपाडीकरांच्या हातात येणार शंभर टक्के, त्यात काय अडचण नाही.
शंभर टक्के खात्री. नाही, भाजप एवढ्या दिवस भाजप सोबत होता तुम्ही, भाजपवरती का नाराज होती?
आता तुम्हीच सांगा, मी बा पाच वर्ष जिल्हा परिषदला भाजपचा जिल्हा परिषद स्थापन झाल्यापासून एक तर भाजपचा उमेदवार आला का हो? पुरी जिल्हा परिषद आम्ही आणून दिली, जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा केला आणि भाजपनं आम्हाला न विचारता दुसऱ्या पार्टीला दे, म्हणजे त्यांचा मित्र असेल जरूर, त्यांना दुसरीकडे द्यायचं होतं. इथला मग मी चालत नसलो तर त्यांनी दुसऱ्या समाजातला एखादा दिला असता तरी मी काम करतो नाही, ही माझी परीक्षा घ्यायची होती. कौगीच आपलं तुम्ही काय पण करायला लागल्यावर आम्ही काय पण आम्ही आम्ही काय असं काय पण ऐकायला मोकळा आहे काय? म्हणजे तिकडं एवढा मोठा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सोडून तुमच्याकडं आलो, मग तुम्हाला सोडायला मला किती वेळ लागतो?
हम्म, हम्म, हम्म.
माझं काम तालुक्याचं काम झालं तर मी तुमच्याबरोबर आहे, काम नाही झालं आता ह्या महिलांचा बचत गट बंद करा, ह्या वेगवेगळे प्रश्न आहेत.
अ, बर बर
ह्या महिला संसार कशा चालवतात हे माहीत आहे का?
बरोबर.
म्हणजे स्वतःचा उद्योग त्या गावात गोळ्या बिस्किट कोण विकत नाही, असला उद्योग करून ही महिला स्वतःचा संसार चालवतात आणि त्यांचेसुद्धा बचत गट ब म्हणजे हे संघटना बंद पाडायच्या, म्हणजे संघटित झालेली माणसं विखरवायची, संघटित होऊ द्यायची नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे जर धोरण असेल तर ह्याला विरोध करणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे असं मला वाटतं.
अ, तुमचं वरिष्ठ नेत्यांशी अ, भाजपच्या काही म्हणजे मतभेद आहेत की इथल्या स्थानिक नेत्यांशी काही मतभेद आहेत?
आता नाही नाही स्थानिक नेत्यांच्याबद्दल माझा कुठलाही मतभेद नाही, वरिष्ठांच्या बरोबरच आमचे मतभेद, स्थानिकांच्या बरोबर आम्ही एकत्रितच आहे, त्यामुळं काही अडचण नाही आमचे स्थानिकांचे.
बरं.
आता पार्टी म्हणून ते त्या कट्ट्यावर बसतील, मी ह्या कट्ट्यावर बसेन, परत आल्यावर एका ठिकाणीच आम्ही येऊ.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही मिळून लढला होता, व येणाऱ्या उद्याच्या स्थानिक नि- स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मिळून लढणार आहे का?
ते त्या त्यावेळेस ठरवता जाईल. पार्टीचा किती आग्रह आहे त्याच्यावर आहे ना. आम्ही आमच्या दृष्टीनं आम्ही एका विचारानं जाऊ असेही आहे, पण शेवटी पार्टी आणि कोणाला पार्ट्या करायच्या असतील ते करतील. मी काय अजून पाच वर्ष पार्टी केली का?
नाही.
हां, मी शांतपणानं चाललो आहे. आता उभं राहिलो प मैदानात, मैदान मारणार, बाकी मला काय कळत नाही.
अ, कार्यकर्त्यांना काय अ, आदेश वगैरे दिलाय, सूचना काय दिल्यात का?
कार्यकर कार्यकर्त्यांनीच मला पाठवलेलं आहे, मी माझ्या मनानं काही केलेलं नाही.
तर हे होते राजेंद्र अण्णा देशमुख, ज्यांनी आता पवारसाहेबांची भेट घेऊन अ, हाती तुतारी घेण्याचा निर्णय त्यांनी ठाम केलेला आहे. कार्यकर्त्यांचा आग्रह होता की अण्णांनी हातात तुतारी घ्यावी आणि पवार साहेबांच्या बाजूनी लढावं, अशी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी असताना अ, शरद पवार यांच्याशी संपर्क करून अण्णा तुतारी हातात घेण्या घेण्याच्या तयारीत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.